ऑटो रिक्षा चालक मालक संघटनेच्या संयुक्त कृती समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने आज दिनांक एकवीस मे रोजी दुपारी तीन वाजता राज्यभर धरणे आंदोलन करण्यात आले. जळगावमध्येही आर टी ओ कार्यालयासमोर आंदोलन पार पडले. ई-बाईक टॅक्सी व पी एम ई बस सेवा सुरू करण्याचा निर्णय मागे घेण्यात यावा, तसेच वाढत्या ई रिक्षांवर नियंत्रण आणावे, त्यांना प्रवासी वाहतुकीचे नियम लागू करावेत असे या आंदोलनादरम्यान मागणी करण्यात आली आहे. या मागणी पत्रामध्ये नमूद करण्यात आले असून खुला परवाना देण्यास बंदी, ई रिक्षांसाठी परवाना बंधनकारक करणे आणि ऑटो रिक्षा चालकांसाठी कल्याणकारी सुधारणा लागू करण्यात याव्या अशाही मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी रिक्षा चालक व मालक मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते. या संदर्भात रिक्षा चालक संघटनेचे अध्यक्ष प्रल्हाद सोनवणे व महाराष्ट्र राज्य कृती समितीचे जिल्हाध्यक्ष राजू मोरे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
ऑटो रिक्षा चालक मालक कृती समितीच्या वतीने आज आमच्या प्रदेशचे अध्यक्ष शशांकराव साहेब, महामंत्री विलास भालेकर साहेब, मी प्रल्हाद सोनवणे कार्याध्यक्ष, आमचे नेते राजूभाई मोरे आणि जब्बारभाई खान असे आमचे आसपाकभाई शेख, सुनीलभाऊ जाधव या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज कृती समितीच्या वतीने राज्यभर प्रत्येक आर टी ओ कार्यालयाच्या बाहेर रिक्षा चालकांच्या विविध मागण्यांच्या संदर्भामध्ये धरणे आंदोलन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही या ठिकाणी जळगाव आर टी ओ कार्यालयाबाहेर सर्व रिक्षा चालक मालक संघटना तसेच समस्त रिक्षा चालक मालक बांधवांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आम्ही धरणं आंदोलन करतो आहे. आणि आमचा प्रमुख मागणी आहे की महाराष्ट्र शासनाने ज्या महाराष्ट्रामध्ये ई बाईक सुरू केल्या आहेत, तसेच जळगावमध्ये जे पी एम पी एम ज्या बस सुरू होत आहेत त्याच्यामुळे आमच्या रिक्षा चालकांवर त्यांच्या व्यवसायावर आर्थिक संकट ओढवत आहे. आणि आमची सातत्याने महाराष्ट्राच्या कृती समितीची मागणी आहे की ई बाईक ही आमच्या रिक्षा चालकांच्या व्यवसायाला आणि आमच्या रिक्षा चालकांना परवडणारी नाही आहे. कारण ऑटो रिक्षा ही जर वाहतूकमध्ये जर मोडीत केलेलं आहे तर आमच्यावरती ई बाईक ही आणि ई टॅक्सी ही का लादली जाते आहे? शासनाचं धोरण आहे, इलेक्ट्रॉनिक धोरण ते राबवत आहेत, पण त्या त्याच्यामुळे आज आमचा रिक्षा रिक्षा व्यवसाय मोडीत निघतो आहे.
आज जळगाव येथे आर टी ओ कार्यालयासमोर रिक्षा चालक मालक संघटना महाराष्ट्र राज्य कृती समितीच्या वतीने जळगाव जिल्ह्यातील आम्ही तमाम सर्व रिक्षा चालक मालक या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहोत. आमच्या ज्या रास्त मागण्या आहेत याकडे शासन नेहमी दुर्लक्ष करत आलेलं आहे. तरी आमची या आंदोलनाच्याद्वारे शासनाला विनंती आहे की आता तरी आमच्या या जिव्हाळ्यांच्या प्रश्नाकडे शासनाने जातीने लक्ष देऊन रिक्षा चालक मालकांच्या समस्या सोडवाव्यात, रिक्षा चालक मालकांना न्याय मिळवून द्यावा. आपल्याला माहिती आहे रिक्षा चालक हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. जळगाव हे एक मोठं औद्योगिक शहर आहे. या शहरामध्ये जळगाव शहरातील आमचे रिक्षा चालक आणि मालक बांधव रात्रंदिवस एक करून प्रसंगी ज्या ज्या वेळेला जळगाव शहरातील नागरिक अडचणीत असतात अशा वेळेला प्रसंगी धावत जाऊन त्यांनी मदतीचा हात पुढे केलेला आहे.